दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद महाराष्ट्र प्रदेश युवा अध्यक्ष लकी जाधव यांच्या नेतृत्वाखाली जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गोल्फ क्लब मैदान येथे भव्य असे मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. 9 ऑगस्ट अर्थात जागतिक आदिवासी दिन निमित्त अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेची Nashik आत भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. प्रारंभी RP विद्यालय पंचवटी येथून धर्मवीर सुनील बागुल, पंचवटी police निरीक्षक मधुकर कड व अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद महाराष्ट्र प्रदेश युवा राष्ट्रीय अध्यक्ष लकीभाऊ जाधव यांनी नारळ फोडून मिरवणुकीची सुरुवात केली. यावेळी पारंपरिक आदिवासी पद्धतीने नृत्य सादर करत मिरवणुकीची सुरुवात केली. मुख्य कार्यक्रम मेळावा Nashik च्या ईदगाह मैदानावर पार पडला. स्वातंत्र्य सेनानी बिरसा मुंडा, क्रांतीवीर राघोजी भांगरे आणि क्रांतीवीर देवाजी राऊत यांच्या प्रतिमेस सर्वांनी पुष्पहार अर्पण करून वंदन केले. यावेळी आदिवासी पारंपरिक नृत्य आणि वाद्यांच्या गजराने परिसर दुमदुमून गेला होता. आदिवासी समाजातील पेठ, सुरगाणा या तालुक्यातून आलेल्या आदिवासी बांधवांसमवेत पारंपरिक नृत्य आणि गायन केले. तसेच उपस्थित पदाधिकाऱ्यांचा सत्कार समारंभ करण्यात आला. आयोजित मेळाव्यात माजी मंत्री बाळासाहेब थोरात, आमदार सत्यजित तांबे व राष्ट्रीय युवा अध्यक्ष लकी जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आपल्या समाजामध्ये 25 नाही तर 27 आमदार आहे आता आणि 4 खासदार आहेत. परंतु त्या 27 आमदारांना आणि 4 खासदारांना आदिवासींची काही देणं घेणं नाही. ते तुमच्या सर्टिफिकेटवरती आरक्षित जागेवरती निवडून आलेत. आज आदिवासी समाजामध्ये वाढलेली बोगस घुसखोरी, आदिवासींचं आरक्षण धोक्यात आहे. आज शेजारीच माझे बांधव आदिवासी 17 पेसा संवर्गातील पदभरतीसाठी बसलेत, तरी कोणी ढुंकून पाहत नाही त्यांच्याकडे. परंतु आदिवासींसाठी ज्यांनी काम केलंय, आपले आमदार खासदारांना जाणीव नसून आदिवासींना आदिवासी आमदार खासदारांना लाजवेल असं काम ज्यांचं आहे. आणि खऱ्या अर्थाने माझ्या आदिवासी समाजाला न्याय मिळालाच पाहिजे असा आवाज सतत मंत्री असतानाही मंत्रिमंडळात उठवला आणि आताही विरोधी पक्षात असताना सत्ताधारी पक्षांच्या छाताडावरती बसून त्यांचा नरडीचा गोट घेऊन आदिवासींना न्याय देण्यासाठी जे काम करतात, ज्यांच्याकडे महाराष्ट्रातील तमाम आदिवासींची अपेक्षा आहे की आम्हाला खऱ्या अर्थाने न्याय मिळेल आणि आम्हाला विश्वास आहे येणाऱ्या काळामध्ये एक महिन्यानी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून ज्यांच्याकडे बघतोय आम्ही, ते महाराष्ट्रातील बहुजनांचे जनक आणि आदिवासींचे खऱ्या अर्थाने मायबाप आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांचं आपल्या या ठिकाणी आगमन झालंय. सगळ्यांना टाळ्याच्या गजरात स्वागत करायचंय. त्याच पद्धतीने.
आदिवासी दिनाचा हा कार्यक्रम लकी भाऊच्या नेतृत्वाखाली दरवर्षी Nashik जिल्ह्यामध्ये साजरा होतो आणि जवळपास प्रत्येक वर्षी मी शुभेच्छा देण्याकरता, तुम्हाला शुभेच्छा देण्याकरता येत असतो. आज देशामध्ये नाही, जागतिक हा आदिवासी दिन आहे. म्हणजे मूळचे रहिवासी कोण होतं प्रत्येक देशामध्ये? तो आदिवासी. आणि असं अनेक देशांमधले आदिवासी होते. खरं सांगतो तुम्हाला की तिथं नंतर अमेरिकेत असेल, न्यूझीलंडमध्ये असतील, सगळीकडं नंतर लोक गेले आणि आदिवासी कुठेतरी मागं राहिले. म्हणून जागतिक अशा प्रकारचा आदिवासी दिन युनेस्कोच्या माध्यमातून आज साजरा केला जातो. देशात साजरा होतो, राज्यात साजरा होतो, पण सगळ्यात भारी साजरा कोण करीत असेल तर लकी भाऊच्या नेतृत्वाखाली तुमचा आदिवासी दिन तुम्ही साजरा करीत असता. पहा केवढी तयारी केली आहे, मिरवणूक केवढी झाली तुमची. अशी मिरवणूक होत नाही पावसात, कारण शेवटी निसर्ग आणि आपण वेगळे नाही, निसर्गाबरोबरच आदिवासी असतो. म्हणून एवढी मोठी मिरवणूक तुम्ही केली. आणि Nashik काय आता चॅनलवर महाराष्ट्र पाहतोय तुम्हाला की लकी भाऊच्या नेतृत्वाखाली केवढी मोठी मिरवणूक होते आहे. तो राष्ट्रीय युवकचा अध्यक्ष आहे. खरं म्हणजे देशामध्ये कुठेही आजचा दिन त्यांनी साजरा केला पाहिजे, राज्याचा केला पाहिजे, राज्यामध्ये केला पाहिजे असं असताना लकी भाऊ Nashik जिल्ह्यामध्ये साजरा करतात. त्यांचं कौतुक मला आहे. याकरता कौतुक आहे की लकी भाऊ कुठं गडचिरोलीला आम्ही कार्यक्रम असतं, नागपूरला कार्यक्रम असतात, चंद्रपूरला कार्यक्रम असतात, आम्ही कधी कधी लकी भाऊला बोलून घेतो आणि पाहायला मिळतं का तिथले युवक लकी भाऊ भोवती शेकड्यानं गोळा होतात, लकी भाऊ लकी भाऊ करीत असतात. खरं म्हणजे काय गुण आहे मला काही कळालं नाही अजून, खरं सांगतो. एवढा मोठा कार्यक्रम करायचा का सोपी गोष्ट आहे का?
जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने आज आपल्या Nashik शहरामध्ये आपल्या सगळ्यांचे युवा नेते, युवा मित्र लकीभाऊ जाधव यांच्या नेतृत्वाखाली एक फार मोठी अशी शोभायात्रा काढण्यात आली आणि त्या शोभायात्रेचा शेवटचा कार्यक्रम सांगता समारंभ न भूतो न भविष्यती अशा पद्धतीने आज या ठिकाणी होतो आहे. इतक्या मोठ्या संख्येने जमलेले हे युवा वर्ग बघितल्यानंतर खऱ्या अर्थाने आपण सर्वजण लकी जाधव असेल आणि त्यांच्या संपूर्ण संघटनेच्या पाठीशी कशा पद्धतीने खंबीरपणाने उभे आहात ह्याचंच एक ज्वलंत उदाहरण आहे. या कार्यक्रमाला राज्याचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब उपस्थित होते. त्यांनी आता अत्यंत चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. त्याचबरोबर आमचे मित्र राहुल दिवे यांनी देखील आता अत्यंत आपल्या भावना चांगल्या शब्दामध्ये व्यक्त केलेल्या आहेत. आणि खऱ्या अर्थाने लकी जाधवांचं भाषण ऐकल्यानंतर लकी भाऊ, तुमची या समाजाप्रती असलेली तळमळ आणि फक्त या आदिवासी समाजापुरती नव्हे तर एकूणच युवकांपाशी आणि युवतींप्रती असलेली आपली तळमळ खऱ्या अर्थाने आज दिसून आलेली आहे. तुमचं भाषण ऐकल्यानंतर मला आनंद या गोष्टीचा झाला की एका बाजूला आदिवासी समाज हा आपण म्हणतो की देशामध्ये आणि जगामध्ये मोठ्या प्रमाणे प्रगती करतो आहे. या जगावर आणि या देशावर सगळ्यात पहिला अधिकार जर कोणाचा असेल तर आदिवासी समाजाचा आहे असं आपण कायम म्हणतो. परंतु मागच्या 75 वर्षात, 100 वर्षात आपण पाहिलं की आदिवासी समाज ज्या पद्धतीने मुख्य प्रवाहामध्ये येतोय ते देखील अनेक वर्गांना देखवत नाही. आणि अशा पद्धतीने ज्यावेळेस हा समाज पुढे येत असतो त्यावेळेस आदिवासी समाज असेल, मागासवर्गीय समाज असेल, ओबीसी समाज असेल, एकंदरीतच वंचित समाज असेल, या वंचित समाजासाठी भांडणारा कुठंतरी एक नेता असला पाहिजे जो या अन्यायाच्या विरुद्ध लढला पाहिजे. ते लढण्याचं काम लकी भाऊ आपल्या माध्यमातून चाललेलं आहे हे पाहून देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खूप मोठा अभिमान वाटतो आहे.
यावेळेस प्रमुख अतिथी बाळासाहेब थोरात, सत्यजित तांबे, राहुल दिवे, स्वप्नील पाटील, उद्धव गट शिवसेना नेते सुनील बागुल, पंचवटी police निरीक्षक मधुकर कड यांच्यासह अनेक मान्यवर आणि आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.